श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा पंचवीस ऑक्टोबर म्हणजेच शनिवारी आहे विनायक चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. यावेळी गणपती बाप्पांची मुहूर्तावर विधिपूर्वक पूजा केली जाते. काही जण उपवास देखील करतात. संकष्टी आणि विनायक चतुर्थीला गणेशाची भक्तिभावे पूजा केली जाते. संकष्टी चतुर्थी आणि विनायक चतुर्थी हे व्रत पाळणाऱ्या व्यक्तीला गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळते. यामुळे व्यक्तीच्या जीवनात आनंद येतो आणि जीवनामध्ये असलेले अडथळे दूर होतात. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला अनेक शुभयोग तयार होत आहेत. या योगांमध्ये शिवकुटुंबाची पूजा केली जाते. हा शुभ योग शोभन आणि रवी योग तयार होत आहे. रात्रभर भद्रवास योग राहील. या योगात गणपतीची पूजा केल्याने भक्तांना आनंद आणि सौभाग्य वाढते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करा हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असतील त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश प्राप्त होणार आहे. तर हा हिरव्या मुगाचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आणि त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असेल. आता तुमच्याकडे जर गणपती बाप्पांचा फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर तामणामध्ये घ्या, त्यांच्यावर आपल्याला अकरा पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा पुसून आपल्याला स्वच्छ त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जास्वंदीचं फूल अर्पण करायचं. एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा अर्पण करायचा. तुम्ही गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवू शकता की अगदी तुम्ही मोदकाचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला आवर्जून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं. ओम गणगणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण सुद्धा करायचं. तसेच आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. जर मुलं घरी असतील तर मुलांकडनं आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, दुर्वा अर्पण करायला लावायचं, लावायचं आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला शेवटी आरतीही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी करायचा. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. गणपती बाप्पांना हळद कुंकू लावून घ्यायचं, तसंच स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे. आता जे एकशे आठ हिरवे मूग आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता एक वाटीमध्ये आपल्याला हे एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडा सुद्धा घ्यायचा आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक हिरव्या रंगाचा कपडा तसेच एकशे आठ हिरवे मूग लागणार आहेत. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला दोन वेगवेगळ्या वस्तू ह्या घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला एकशे आठ एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे तसेच दोन हिरव्या रंगाचे कपडे हे घ्यायचे आहेत. एका मुलाकरता वापरलेल्या उपायाच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. तसेच तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी शिकत असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं, एका वाटीमध्ये एकशे आठ हिरवे मूग घेऊन आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं. तसेच जो हिरव्या रंगाचा कपडा आहे तो आपल्याला देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचा. आता हा हिरवा मूग आपल्या एक हातामध्ये म्हणजे उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला तो हिरवा मूग जो आहे तो त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून हा हिरवा मूग जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा हे हिरवे मूग जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. एकशे आठ वेळा आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची. एकशे आठ वेळा आपल्याला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि एकशे आठ वेळा हे हिरवे मूग जे आहेत ते आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे. आता या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये जे आपण हिरवे मूग ठेवले त्याची एक पोटली आपल्याला तयार करून घ्यायची आहे. काही वेळाकरता ही पोटली आपल्याला देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. त्यानंतर ती पोटली तिकडनं आपल्याला उचलायची आणि आपली मुलं जिथे झोपतात त्यांच्या उशाखाली नेऊन ठेवायची आहेत. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक पोटली तयार करायची, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या दोन पोटल्या ह्या तयार करायच्या आणि त्यांच्या उशाखाली नेऊन ठेवायचे. आता तुमची मुलं नोकरी किंवा शिक्षणानिमित्त किंवा व्यवसाय कोणत्याही कामानिमित्त घराबाहेर असतील तर हा उपाय कसा करायचा, तर याच पद्धतीने आपल्याला ही पोटली तयार करून घ्यायची आहे. आता तुमच्या मुलांचा फोटो असेल किंवा त्यांची एखादी वस्तू असेल त्यासमोर संपूर्ण रात्रभर ही पोटली आपल्याला तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच आता विनायक चतुर्थी आहे ती शनिवारी आहे, दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि आपल्याला घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जास्वंदीचं फूल घेऊन गेले असतील ते अर्पण करायचे, दुर्वाची जुडी अर्पण करायची, तसेच गोडाचा नैवेद्य गेले घेऊन गेले असतील तर तो सुद्धा अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर जी आपण हिरव्या मुगाची पोटली घेऊन गेले ती आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची आणि ती अर्पण करायची. की आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो विनायक चतुर्थीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ.